पुणे ते नाशिक दरम्यान नवीन रेल्वे मार्गाद्वारे चार तास वेळ लागत असल्याने तो चुकीचा मार्ग असल्याचं दिसून येत आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून विषय समजावून सांगणार आहे. जर हा रेल्वे मार्ग बदलला गेला नाही तर वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी खासदार आणि पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पुणे नाशिक नवीन रेल्वे मार्गात अचानक केलेला बदल चुकीचा असल्याचा गंभीर आरोप केलाय. हा मार्ग आता चाकणऐवजी सव्वीस मीटर रस्त्याच्या दिशेने वळवला जात असून यामुळे खेड शिरूर भागाचे प्रचंड नुकसान होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा प्रश्न मांडणार आहे, असे सांगत ते म्हणाले, हा माझा ड्रीम प्रोजेक्ट होता. दोन हजार पाच पासून मी याचा पाठपुरावा करतोय. सुरेश कलमाडी यांनी सर्वप्रथम ही मागणी लावून धरली होती. दोन हजार सोळामध्ये चोवीसशे कोटींचा खर्च ठरला. केंद्र राज्याने अर्धा अर्धा खर्च उचलायचं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये भूसंपादनाला सुरुवात झाली. नऊशे कोटींपेक्षा जास्त रक्कम जमिनींसाठी दिली गेली. मात्र दोन हजार एकोणीस नंतर फाईल थंड बस्त्यात पडली, असे आढळराव म्हणाले. दोन हजार चोवीसमध्ये मी पुन्हा पाठपुरावा सुरू केला असता रेल्वेमंत्री आणि अधिकाऱ्यांनी एकतर्फी मार्ग बदलण्याचे समोर आले. शिर्डी जोडण्यासाठी मार्ग बदलत आहेत, पण शिरूर रांजणगाव नगरमार्गे शिर्डीचा जुना रस्ताच आहे. नवीन मार्ग वेळखाऊ आणि खर्चिक आहे. मूळ मार्ग सर्वांना सोयीचा होता, असं त्यांचं म्हणणं आहे. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी समस्या वाहतूक कोंडी असताना रेल्वे हायवे सुविधा अपुऱ्या आहेत. खेड येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळ तांत्रिक कारणांमुळे शक्य नव्हते, तरी माझ्यावर खापर फोडले गेले, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. विमानतळ नाही, रेल्वे नाही, हायवे दयनीय अवस्थेत आहे. सरकारने गांभीर्याने पाहिले पाहिजे. गरज पडली तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू, असा इशारा आढळराव पाटील यांनी दिलाय.